प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी 75,000 रुपयाची तातडीची मदत दिली पाहिजे.
शेतकऱ्यांची बिनशर्त कर्जमाफी करा, Wardha जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा, Wardha सोशल फोरमची मागणी. वर्ध्यात अतिवृष्टीने शेतीचे मोठे नुकसान झाले असल्याने शेतकऱ्यांना बिनशर्त कर्जमाफी जाहीर करावी आणि ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी Wardha सोशल फोरमच्या वतीने करण्यात आली. Wardha जिल्ह्यात गेल्या 15 दिवसापासून होत असलेल्या सततच्या पावसाने शेतकरी हवालदिल झाला आहे. शेती पिके पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी 75,000 रुपयांची मदत द्यावी या मागणीसाठी Wardha सोशल फोरमने आवाज उचलला आहे. शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्जमाफ करावे व शेतकऱ्यांच्या खचलेल्या विहिरीची नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी Wardha सोशल फोरमचे अध्यक्ष डॉक्टर अभ्युदय मेघे यांनी केली आहे.
आमची मागणी तर आहे की आपण सगळ्यांना माहित आहे की गेल्या 20-25 दिवसापासून सततधार पाऊस या Wardha जिल्ह्यात चालू आहे आणि ॲव्हरेजपेक्षा कितीतरी अधिक पाऊस आपल्या जिल्ह्यात झालेला आहे आणि या जिल्ह्याने पूर्ण पावसाने या जिल्ह्यातली शेती पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहे. आणि म्हणून आमची मुख्यमंत्र्यांकडे आम्ही निवेदन दिलेलं आहे जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत की प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी 75,000 रुपयाची तातडीची मदत दिली पाहिजे. सोबतच ज्यांच्या विहिरी खचल्या या अतिपावसामुळे त्यांच्या दुरुस्तीसाठी विशेष निधी दिला पाहिजे आणि त्याच्या व्यतिरिक्त ज्या शेतकऱ्यांवर कुठल्याही प्रकारच्या अटी न लावता सर्व शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ झालं पाहिजे, त्याची तातडीची कारवाई करण्यात यावी असं मागणी आम्ही मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे.